आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. सध्या भारतामध्ये सोने व चांदीच्या बातम्या फारच वेगाने पसरत आहे, त्याचे कारणही तसेच आहे. सध्या असलेले सोन्याचे भाव. सध्या सोन्याचे भाव हे नवीन रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले आहे आणि हे भाव कुठेही थांबत नसून सोने व चांदीच्या किमती रोजच वाढत आहे. सध्या सोन्याचे भाव ऐतिहासिकरित्या वर सरकत आहेत. दोन हजार पंचवीस या वर्षात सोन्याने अनेक रेकॉर्ड मोडून काढले आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणात होत असलेली भाववाढ ही निश्चितच आपल्या सर्वांना आश्चर्यकारक असेलच. आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेली युद्धजन्य परिस्थिती पाहता गुंतवणूकदार हा सुरक्षित गुंतवणुकीकडे आपले पैसे वळवत असतो आणि गुंतवणूकदारांसाठी सोने ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. आता आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात खरेदीही सुरूच आहे आणि त्याचा परिणाम सोन्याच्या किमतींवरही दिसून येत आहे. तसेच सध्या सुरू असलेले ग्लोबल जिओपॉलिटिकल टेन्शन आणि अमेरिकन टेरिफ यामुळे सुद्धा सोने चांदीच्या भावात मोठे बदल दिसून येत आहेत. तसेच सोन्याचे भाव वाढण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी अनेक घटक हे कारणीभूत असतात. भारतामध्ये सुद्धा सोन्यातील गुंतवणूक ही महागाईपासून संरक्षण मिळण्यासाठी केली जाते. तसेच ती गुंतवणूक दीर्घकालीन सुरक्षित सुद्धा असते आणि गरज पडल्यास सोने सहज विक्री सुद्धा करता येते. या दृष्टीने ग्राहक सोने खरेदी करत असतो. परंतु आता असलेले सोन्याचे भाव पाहता आपण असे म्हणू शकतो की सोने घेणे आता सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेलेले आहे. रोजच सोने व चांदीच्या किमती वाढत असल्याने ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी सुद्धा पसरलेली आहे. ऐन सण उत्सवाच्या काळातच सोने व चांदीच्या किमती आता रोजच वाढत असलेले आपल्याला दिसून येत आहे. सोन्याचे भाव या आठवड्यामध्ये जवळजवळ दहा हजार रुपयांनी वर सरकलेले आहे. तसेच चांदीचे भाव सुद्धा वर सरकलेले आहेतच. या महिन्याच्या सुरुवातीपासूनच सोन्यामध्ये जोरदार भाववाढ होण्यास सुरुवात झालेली होतीच. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार तीनशे नव्वद रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकावन्न हजार एकशे वीस रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेसष्ट हजार आठशे शहाण्णव रुपये. अठरा कॅरेट अठरा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार एकशे ब्याण्णव रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पासष्ट हजार पाचशे छत्तीस रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार नऊशे सतरा रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार चार रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार बत्तीस रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख अठ्ठेचाळीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार नऊशे बावीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार तीनशे शहात्तर रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख नऊ हजार दोनशे तेवीस रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चोवीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.